रोहित ज्वेलर्सच्या नावावर दागिने गहाण ठेवून फसवणूक करणाऱ्याच्या पंचवटी पोलिसांनी मुसक्या आवळल्या. यामध्ये दुकान मालक ज्ञानेश्वर माळवे याला ताब्यात घेण्यात आले. पेट्रोलवरील RTO परिसरात असलेल्या अश्वमेध nagar येथील रोहित ज्वेलर्स या सराफ दुकानाच्या नावावर दागिने गहाण ठेवून फसवणूक करणाऱ्या दुकान मालकाला अखेर पोलिसांनी अटक केली. ज्ञानेश्वर सुधाकर माळवे, राहणार अश्वमेध nagar, याने अनेक नागरिकांकडून दागिने गहाण ठेवून त्यांच्याशी आर्थिक व्यवहार केले. मात्र मुदतीनंतर पैसे परत करूनही संबंधितांना दागिने परत न करता दागिने सेफमध्ये आहेत, 2 दिवसांनी या असे सांगून वेळ काढून नेत होता. अखेर दुकान बंद करून माळवे गायब झाला. यानंतर संतप्त नागरिकांनी 5 ऑगस्ट रोजी पंचवटी पोलीस स्टेशन येथे फसवणुकीची तक्रार दाखल केली. पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनात तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर पोलिसांनी माळवेचा ठावठिकाणा शोधून काढत त्याला ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण करीत असून कर्णनगर, विठाईनगर, अश्वमेध nagar या भागातील अनेक ग्राहक या फसवणुकीचे बळी ठरले. यापूर्वीही काहींनी पोलिसांकडे निवेदन सादर केलं होतं. या घटनेनंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी तात्काळ या ठिकाणी पोहोचत नागरिकांना मदत केली. त्याचबरोबर त्यांनी नागरिकांना सावधगिरीचा सल्ला देताना दागिने गहाण ठेवताना लेखी पावती घेणं गरजेचं आहे, असे व्यवहार करताना पुरावे ठेवावेत, तसेच सर्व नागरिकांना आवाहन केले. ज्या नागरिकांची फसवणूक झाली असेल त्यांनी तात्काळ पंचवटी पोलीस स्टेशनशी संपर्क साधून आपली तक्रार लेखी स्वरूपात नोंदवावी.
हे बघ, आम्ही थोडंसं नडलो होतो म्हणून त्यांनी 25,000वर मी पोत गहाण ठेवली. हां, 25,000वर गहाण ठेवल्यानंतर मग आमच्याकडे ती पैसे आले BC लावल्यानंतर. माझी सुने धुणे भांड्याचे कामं करते, माझा मुलगा मार्केटमध्ये कामाला आहे. आम्ही पैसे जमा करून त्याचे 30,000 व्याजासह पैसे दिलेले. तो म्हणे तो देतो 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 म्हणणार, मागून काय म्हणे मावशी मला सांभाळून घ्या, मला जरा सहकार्य करा. मग आम्ही दोन दोन वर्ष झाले, 3 वर्ष झाले तरी आम्ही सहकार्य करतो, तरी तो म्हणे काय सोडून नाही देऊ राहिला आमचे दागिने. आमचे दागिने काय सोडूनच नाही दिलेले. मग त्याच्यानंतर आता त्यांनी सगळ्या लोकांचे दागिने बुडवू राहिला म्हणून आम्ही एक कंप्लेंटही केल्या, त्याची काही पहिली दखल घेतली नाही. आता आम्ही डायरेक्ट आता पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आता कंप्लेंट 25 25 काय ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू राहिलो.
नमस्कार. खरं तर आज आपण पंचवटी पोलीस स्टेशनला इथं जमा झालो आहोत. माझ्यासोबत 15 ते 20 लोक इथं जमा झालेले आहेत. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे रोहित ज्वेलर ना, रोहित ज्वेलर नावाचा व्यक्ती अश्वमेध नगरमध्ये रोहित ज्वेलर दुकानाचा मालक ज्ञानेश्वर माळवे यांनी कमीत कमी 70 ते 72 लोकांचं सोनं गहाण ठेवून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि अपहार केलेला आहे. खरं तर हे जे सगळे अश्वमेध नगरमध्ये राहणारे जे रहिवासी सर्वसामान्य आहे, कोणी 1 तोळा, कोणी 2 तोळा, कोणी 2.5 तोळा, कोणी 10 ग्रॅम, कोणी 20 ग्रॅम, आपल्याला जसं आपल्या परिस्थितीनुसार होईल तसं जमा करून त्याच्याकडनं पैसे घेतले होते. मात्र ह्या गोष्टीला आता 5-10 वर्ष होऊनही त्यांनी मुद्दल आणि व्याजासह पैसे दिलेले असतानाही तो मात्र त्यांचं सोनं परत देत नाही आहे. 3 वर्षापासून हे सर्व नागरिक त्याचा पाठलाग करताय, त्याचा पाठपुरावा करताय. तो त्यांना आश्वासन देतो, मी आज देतो, उद्या देतो, मी माझं रो हाऊस विकून त्याचे पैसे देईल, मात्र त्याची द्यायची दानत होत नाही आहे. आणि 2023ला पण पंचवटी पोलीस स्टेशनला यांनी निवेदन दिलं होतं, तरी पण तो फक्त देतो असं सांगून त्याला सोडलेलं होतं. मात्र आज हे सगळे इथं नागरिक आलेले आहे आणि पंचवटी पोलीस स्टेशनला आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील साहेबांना भेटलो आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आज त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू आणि कशा पद्धतीने ते आपल्याला रिकव्हरी करता येईल असा त्यांनी शब्द दिलेला आहे. आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, येत्या 15 दिवसात महिनाभरात जर ह्या लोकांचं सोनं अथवा पैसे जर परत दिले नाही तर याचा उद्रेक होऊन मोठ्या प्रमाणात अतिरेक होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. खरं तर माझी नाशिककरांना विनंती आहे की असे जे सोनार आहे, सगळे सोनार वाईट नाही आहे, पण असे ह्या ज्ञानेश्वर माळवेसारखे जे सोनार आहे का जे गोरगरीब महिलांना असं वेळात काढून सोनं जमा करून पैसे देतात, तर माझी नाशिककरांच्या नागरिकांना विनंती आहे की कृपया तुम्ही लक्षात घ्या, जर सोनं गहाण ठेवणार असेल तर लिगली पावती प्रत्येकाकडे असणं गरजेचं आहे. माझ्या ओळखीचा आहे आणि मी शेजारीच राहतो आणि विश्वासात आहे म्हणून मी पावती नंतर देतो असं करू नका. मी नाशिककरांना आव्हान करतो, अशा ह्या आमिषाला बळी पडू नका. धन्यवाद.
अरे बा, तिथं मेरीमध्ये.
कोण म्हणे असं? हां हां, पोलीस स्टेशन पोलीस बोलले का?
तर बरं म्हणे तो हा. तर ते काय बोलले,
तो आला होता ना, तर त्याने सांगितलं होतं का बा माझ्याकडे आता नाही, तर तुम्ही काही करा, माझं घर विकलं का मी तुम्हाला देतो, मला 4-6 महिन्याची तुम्ही सवलत हे द्या.
करा 2 महिन्यांनी देतो सवलत द्या.
कधीचा विषय हा?
आता 1.5 वर्ष झाले,
मग आता त्याला 1.5 वर्ष 23
अरे बापरे.
2023चा.
3 वर्ष होत आले आता.
हां हां हां, किती पण कोणाचं किती किती काय आहे
माझं 2 तोळ्याचं, यांचं 2.5 तोळे सोनं आहे.
आमचं 8 ग्रॅम येईल, 7,000 रुपयामध्ये. आम्ही पैसे भरून बसलोय.
या पावत्या आहे बा.
माझं 8 ग्रॅम 20,000.
आमचं माझं एक आणि आम्हाला तर पावत्याच दिल्या नाही, कारण आम्ही
बघू ना.
आम्हाला पावते नाही, आम्ही समोरच आहे.
समोर होतो राहायला.
अरे बाप.
आम्ही 14 आमच्या गल्लीच्या समोर दुकान आहे.
समोर होतो त्याच्यामुळे पावत्याच दिल्या नाही. हे बघा, हे माझी पावती.
ये पावते,
आम्हाला पावत्या नाही दिली.
आम्हाला 3-4 जणांना पावत्याच नाही डायरेक्ट.
या बाई इकडून पैसे लिहून द्यायले त्याने.
माझा एक तोळा आहे, कानातले आणि गळ्यातले, 11,000साठी मी तर व्याज भरून आले आणि एक महिन्याने ये म्हणे.
माझं सगळ्यात जास्त आहे.
किती तो?
2.5 तोळे आपले
2.5 तोळे आणि पैसे तेवढे भरून दिलेले सगळे त्याला.
माझे 2 तोळ्याच्या वर आहे, पण मी 2 तोळे सांगते. ही माझी आहे खाली.
ठीक आहे तुमची, ठीक आहे, कोणाची?
नाही.
Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे सह दीपक अंभोरे, नाशिक.